वसई विरारच्या महापालिकेच्या महासंग्रामाला जोरदार सुरुवात झाली आहे. यावेळी नितेश राणे प्रचारासाठी आले असताना त्यांनी SRA मध्ये वसई विरारच्या हिंदूंना हक्काचं घर मिळवून देण्याचा विश्वास व्यक्त केला असून कोकणवासियांना कोकणात जाण्यासाठी कमी पैशात ट्रेन आणि बस सुरू करण्याचा विश्वास दाखवला आहे. नितेश राणे नेमकं काय म्हणाले ते आपण ऐकूया.
स्कीमच्या अंतर्गत, बरोबर आहे, SRA स्कीमच्या अंतर्गत ती सगळी घरं आपली कायमस्वरूपी करण्याचं काम हे आमचं महायुतीचंच सरकार करून देईल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. काही अवघड नाही, मी तुम्हाला सांगतो. शेवटी राजकीय इच्छाशक्ती महत्वाची आहे. 4 वर्ष पुढे आम्हीच सरकारमध्ये आहे 29 पर्यंत. जे काय घराचे प्रश्न सोडवायचे, जे काय तुमच्या नावाने करून घ्यायचंय ते आम्हीच करू शकतो. दुसरे नुसतं फक्त बाता मारणार आणि उगाच तोंडातून हवा काढणार, बाकी काहीच नाही. बाकी काहीच नाही. हातात काहीच नाही, दुकानामध्ये मालच नाही आणि तुम्हाला सांगतायत की माझ्या दुकानामध्ये खरेदी करायला या. सगळ्याचा सगळा माल आमच्या दुकानामध्ये भरलाय. खासदार आमचा आहे, खासदार आमचा आहे, आमदार आमचे आहेत. आज मंत्री म्हणून मी इकडे तुमच्या इकडे आलेलो आहे. राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे नेते आहेत. ज्यांच्याकडे हाऊसिंग खातं आहे ते एकनाथ शिंदे साहेब, त्यांचेही प्रतिनिधी आज आमच्या पॅनलमध्ये लढतायत. म्हणजे ज्या ज्या ज्यांच्या ज्यांच्या सह्या तुमचे हक्काचं घर तुमच्या नावाने करण्यासाठी ज्या ज्या सह्या लागतील त्या सगळ्याचे सगळे आज ह्या व्यासपीठावर बसलेले आहेत. गावात जाण्यासाठी फक्त एक निवेदन आहे ना द्या. इथे प्रायव्हेट बसवाले त्रास देत असतील, जास्त भाडं घेतात, आहे की नाही? आपल्याला थोडं कमी भाड्यावाले ST अगर इथे सोडली चालेल की नाही? तर कुठला रूट पाहिजे? virar ते नांदगाव आहे की नाही? virar ते वैभववाडी, virar ते कुडाळ, डायरेक्ट महाबळेश्वर,
कणकवली,
virar ते कणकवली, हे सगळे रूट एका यादीमध्ये लिहा. आमच्या राजन नाईक आणि आमच्या या 4 प्रतिनिधीकडे द्या. तुम्हाला गणपतीच्या अगोदर सुरू करून देतो, हा माझे शब्द.